Dhananjay Munde यांना सहआरोपी करा, अशा प्रकारची मागणी विरोधी पक्षाकडून, सामाजिक कार्यकर्ते अंजलीताई दमानी यांच्याकडून, संघर्ष योद्धे मनोज jarange patil यांच्याकडून, भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांच्याकडून, याशिवाय सामान्य जनतेतून होत आहे. बरं, हे फक्त मोघम आरोप आहेत का? तर यामध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे. बरं, फक्त कुणी आरोप केले म्हणजेच त्यांना आरोपी केले जाईल का? असंही होणार नाही. तर या प्रकरणामध्ये काही तथ्य आढळले, काही पुरावे आढळले तरच या ठिकाणी ते होऊ शकतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यावेळेस त्यांनी सांगितलं की Dhananjay Munde यांच्या विरोधात पुरावे सापडले नाही. म्हणजे त्या घडीला तरी या ठिकाणी अशा प्रकारचे पुरावे नव्हते. मात्र या प्रकरणाची सत्यता जाणून घेतली असता काही गोष्टी इथं प्रकर्षानं जाणवतात. म्हणजे इथं संतोष अण्णा देशमुख यांच्या खून प्रकरणाशी ज्या गोष्टीचा संबंध जुडलेला आहे ते आहे खंडणी प्रकरण. मग आता हे खंडणी प्रकरण नेमकं कुठून घडले आणि कुणाच्या आशीर्वादानं घडले हे जर पाहिलं तर याचे काही धागे दोरे Dhananjay Munde यांच्याशी जुळतात का याचा विचार करायला भाग पाडणारी ही बाब आहे. Dhananjay Munde ना त्या खून प्रकरणामध्ये आहेत ना सध्या ते खंडणी प्रकरणामध्ये आहेत, परंतु त्यांचं परळी येथील जनसंपर्क कार्यालय, जगमित्र कार्यालय हे याला कारणीभूत ठरलेलं आहे. या जगमित्र कार्यालयामध्ये अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला उचलून आणण्यास सांगितलं होतं. मे मध्येची घटना आहे. आणि त्याचं ज्यावेळेस अपहरण करण्यात आलं तर त्यावेळेस त्याला नगरमध्ये नेण्यात आलं, त्याला वेगवेगळ्या ठिकाणी फिरवण्यात आलं आणि या अधिकाऱ्याला जगमित्र कार्यालयामध्ये उचलून आणण्यात आलं. मग आता धनंजय मुंडे यांचा रोल आहे का? अजूनही त्यांचा रोल नाही. परंतु कार्यालय कोणाचं आहे तर ते धनंजय मुंडे यांचं आहे. म्हणजे या कार्यालयामध्ये अशा घटना घडत्यातच कशा? हे जबाबदार लोक अशा बेजबाबदार लोकांच्या हाती हा कारभार देतातच कसे? एका FIR मध्ये वाल्मिक कराडनं सुद्धा सांगितलंय की कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाचं मी व्यवस्थापन पाहतो. हे FIR मध्ये आलेलं आहे, हे कुणी आरोप केलेला नाही, तर ते FIR मध्ये आलेलं आहे.
म्हणजे इथं कुठंतरी काहीतरी धागा जुळतोय का हा प्रश्न आहे. पुन्हा या ठिकाणी अशी दबक्या आवाजात चर्चा आहे की आता ते CDR बाहेर येतील, आले असतील किंवा येणार असतील किंवा नाही येणार, आता जे भाग होईल तो होईल. परंतु ज्या वेळेस संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं, खून करण्यात आला आणि त्यानंतरच्या काही दिवसामध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले हे एकमेकांच्या संपर्कात होते आणि काहींचं म्हणणं तर असं आहे की या आरोपींनी धनंजय मुंडे यांना फोन केलेले आहे. आता ते या मंत्र्याचे CR, माजी मंत्र्याचे CDR तपासले जातील की नाही ही शंका आहे, कारण मुख्यमंत्री आणि ते अतिशय जवळचे मित्र आहेत हे वेळोवेळी दिसलेलं आहे. अजित पवारांचे धनंजय मुंडे हे सर्वे सर्व आहेत, त्यामुळं धनंजय मुंडे यांचे CDR तपासले जातील की नाही याची शाश्वती सांगता येत नाही. मात्र तपासले गेले तर त्यात निश्चित काहीतरी आढळल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी काय हरकत होऊन जाऊ द्या. त्यानंतरही ज्या वेळेस सुदर्शन घुले त्या ठिकाणी गेला, कुठं आवादा कंपनीच्या कार्यालयामध्ये गेला आणि त्यावेळेस सुदर्शन घुलेनं फोन लावून दिला की वाल्मिकांना बोलणार आहेत आणि वाल्मिकांना त्याला बोलले. कोणाला? आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना बोलले. आणि सुनील शिंदे यांना वाल्मिक कराडचं बोलणं हे सुदर्शन घुले यांच्या फोनवरून झालं. हे CDR मधून या दोषारोप पत्रामध्ये आता ते स्पष्ट दिसत आहे. आणि ते कुठून बोलला, पुन्हा पुन्हा गाडा आलं तिथंच, कुठं? जगमित्र कार्यालय. जगमित्र कार्यालयातूनच हा वाल्मिक कराड या ठिकाणी बोललेला आहे आणि त्यांनी तिथून धमकी दिलेली आहे की सुदर्शन घुले म्हणतोय त्याप्रमाणे आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, नसता हातपाय काढू. ही धमकीची, ही खुनाची भाषा ही त्या कंपनीच्या अधिकाऱ्याला वाल्मिक कराडनं ही धनंजय मुंडे यांच्या कार्यालयातून वापरलेली आहे. एवढंच नाही, सभागृहामध्ये जयंत पाटील यांनी सुद्धा अशा प्रकारचा आरोप केलेला आहे की राज्याची कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे आणि पुन्हा तिथं धनंजय मुंडे यांचं नाव अग्रक्रमाने त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे. आणि एवढंच नाही तर वाल्मिक कराडचं नाव पुढे आलेलं आहे. इतकंच नाही तर त्या ठिकाणी जगमित्र कार्यालयाचं देखील नाव पुढे आलेलं आहे. मग आता खरा प्रश्न असा आहे, आणि एवढंच नाही तर पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा दसरा मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की धनंजय मुंडे म्हणजे वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडेचं पान हलत नाही. इतकंच नाही, मीडियानं ज्यावेळेस वाल्मिक कराडचं नाव या प्रकरणामध्ये आलं त्यावेळेस मीडियाने त्यांना प्रश्न विचारला, ते म्हणले हो ते माझ्या जवळचे आहेत, त्यात नाकारण्यासारखं काय. याशिवाय ज्या वेळेस सभागृहामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री निवेदन करणार होते त्यावेळेस सुद्धा पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही अनुपस्थित का आहात? त्यांनी सांगितलं की माझ्या जवळचा सहकारी, पहा कोण म्हणतंय, स्वतः Dhananjay Munde म्हणतात, माझ्या जवळचा सहकारी वाल्मिक कराड यांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री निवेदन करणार आहेत आणि म्हणून मी अनुपस्थित आहे. म्हणजे यांचे सहकारी आहेत, यांच्या जवळचे आहेत, यांच्याशिवाय पान हलत नाही, यांच्या कार्यालयातून खंडणीसाठी धमक्या दिल्या जातात, यांच्या कार्यालयातून कुणाच्या धमक्या दिल्या जातात, यांचे व्यवहार एकत्र आहेत, सातबारे एकत्र आहेत. मग असं असताना याची सत्यता तपासली जाईल का आणि ते सहआरोपी होतील का?